भंडारा जिल्ह्यातील पवनी येथील वैनगंगा विद्यालय येथे दिनांक 5 सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन व संत चक्रधर स्वामी यांची जयंतीचे औचित्य साधून स्वयंशासनाचा कार्यक्रम घेण्यात आला. 80 विद्यार्थ्यांनी शिक्षक, बाबू, चपराशी अशा विविध भूमिकेमध्ये आपल्या भूमिका पार पाडल्या. उत्कृष्ट अध्यापन ज्या विद्यार्थ्यांनी केले त्यांना पारितोषिके दिले. या प्रसंगी वैनगंगा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गणेश तर्वेकर, संचालिका भगवान भावना तर्वेकर, विद्यालयाचे माजी विद्यार्थी प्रकाश नखाते, सतीश लेपसे, डॉक्टर श्रीकांत चांदेवार, नरेंद्र भांडारकर, किशोर भांडारकर, प्राचार्य पराग टेंबेकर, उपप्राचार्य अजय ठवरे उपस्थित होते.